दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई मंत्रालय येथे राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली शेती महामंडळाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये उद्योग वापरासाठी श्रीगोंदा तालुक्यातील मौजे पर्वतवाडी व महादेववाडी या कार्यक्षेत्रातील बेलवंडी शेती महामंडळ फार्मची तेराशे एकोणसत्तर एकर क्षेत्रापैकी सहाशे अठरा एकर जमीन औद्योगिक वापरासाठी देण्याचा निर्णय झाला आहे. तसेच राधाकृष्ण विखे पाटील, उद्योगमंत्री उदय सामंत साहेब, माजी मंत्री व श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनरावजी पाचपुते साहेब, अहमदनगर दक्षिणचे खासदार सुजय विखे पाटील यांच्या पुढाकाराने ही शेती महामंडळाची जमीन सहाशे अठरा एकरवर श्रीगोंदा एमआयडीसी फेज वन प्रस्तावित करण्याचे ठरले आहे आणि पुढील काही दिवसांमध्ये सर्व विभागाच्या आवश्यक परवानगी घेऊन श्रीगोंदा एमआयडीसी फेज एकची लवकरच सुरुवात होईल. सदर बैठकीत महसूल मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील, व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमाद्वारे उद्योगमंत्री श्री उदय सामंत साहेब यांच्यासह माजी मंत्री श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री बबनराव पाचपुते, व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमाद्वारे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, श्री विक्रमसिंह पाचपुते, श्री प्रतापसिंह पाचपुते, महसूल विभागाचे अप्पर सचिव श्री राजगोपाल देवरा, नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त श्री राधाकृष्ण गमे साहेब, अहमदनगरचे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, अहमदनगर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री आशिष येरेकर, शेती महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक श्री विश्वजित माने, नाशिक एमआयडीसीचे मुख्य कार्यकारी अधिकारी बिपिन शर्मा आणि शेती महामंडळ पुणे यांचे अधिकारी उपस्थित होते. माजी मंत्री आमदार बबनराव पाचपुते यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री नामदार फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचे विशेष आभार मानले आहेत. बेलवंडी महामंडळाच्या एमआयडीसी होणार या क्षेत्रापासून अहमदनगर दौंड सोलापूर महामार्ग तसेच अहमदनगर पुणे महामार्ग व रेल्वे मार्ग वाहतुकीच्या दृष्टीने जवळ आहे. तसेच काही अंतरावर असणाऱ्या चिंचणी येथील घोड नदीवरती असणारे घोड धरण व कुकडी पाटबंधारे विभागाचा कॅनॉल व हंगा नदीवरती असणारे विसापूर धरण हे एम I D सीतला पाणी पुरवण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. यापूर्वीही श्रीगोंदा तालुक्यामध्ये विसापूर, आवटेवाडी, घायपतवाडी, चिखली या ठिकाणी एम I D C होणार आहे असे तालुक्यातील जनतेला लोकप्रतिनिधींनी सांगितले होते, परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारची एम I D C झाली नाही. त्यामुळे तालुक्यातील जनतेचा एम I D सीवरील विश्वास उडाला आहे. परंतु बेलवंडी या ठिकाणी एम I D C होईल किंवा नाही अशी चर्चा सर्वसामान्य तालुक्यातील नागरिकांमध्ये आहे. पंचतारांकित M I D C Ranjangaon Ganpati, Supa M I D C phase एक व दोन व अहमदनगर M I D C Kurkumbh, Baramati M I D C Pune येथील चाकण व इतर एम I D C या जागेपासून कमी अंतरावर आहे. त्यामुळे या ठिकाणी एम I D C झाल्यावर नक्कीच तालुक्याचे नाव लौकिक होईल व तरुणांना रोजगाराची मोठी संधी उपलब्ध होईल.